भारतीय शेतकरी कामगार पक्षाचं हे एकोणीसावं अधिवेशन होतं, त्याचं उद्घाटन दीपंकरजी भट्टाचार्य यांनी केलेलं आहे. दीपंक दीपंकरजी आपल्या पक्षाचे आणि महाराष्ट्रातील डाव्या चळवळीचे नेते भाई जयंतराव, मी सर्वांची नावं घेत नाही, मला आधीच वेळ कमी दिला आहे म्हणून सांगितलं. पुन्हा राजूला पुन्हा अजून माझ्यावरती वेळ. तीन ऑगस्ट क्रांतिसिंह नाना पाटील यांची उद्या जयंती आहे आणि या दोन थोर क्रांतिकारकांच्या त्यांच्या विचारांना साक्षी ठेवून आपण हे अधिवेशन इथे घेतो आहे. त्यामुळे आपल्यावर मोठी जबाबदारी, प्रेरणा पण आहेच, मोठी प्रेरणा आहे, जबाबदारी देखील. आणि ही जबाबदारी जगामधली जनता किती जोमानं पेलते आणि अतिशय विरोधी अशा पद्धतीचं जरी वातावरण असलं, भांडवलशाही किती मुजोर झालेली असली, जगातल्या फॅसिस्ट ताकदी कितीही मुजोर झालेल्या असल्या तरी देखील जनता एकजुटीने कशी उभी राहते याचे एक उदाहरण दीपंकरजी यांनी आपल्याला फ्रेंचचं जे इलेक्शन झालं त्याच्या बाबतीमध्ये दिलेलं आहे.